दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि मी कामावरून घरी आलेलो आहे. मग मला लय झोप येत होती म्हणून मी झोप घेतलो मस्तपैकी.
तर हे गाईज, कशा दोस्तो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्या मन्नू युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपला इंट्रो करायचा राहिला म्हणून इथंच इंट्रो करून घेतला. तर मी इकडे बाहेर आलेलो आहे चालायला. आता सहा वाजले असतील, सहा वाजून दहा पंधरा वीस मिनिट काहीतरी झाले असतील. आणि मनाली पण दिसत असेल बघा तुम्हाला महागी. तर आणि थोडस अर्धा अर्धा पाऊण तास थोडस चालून जरा मस्त जरा घराकडे जाणार होतो आता. अं, मस्तपैकी झोप झाली. अं, मला वाटते दोन अडीच हा, अडीचच्या दरम्यान म्हणजे दोन वाजून दहा पंधरा मिनिटं वाजता मी घरी आलतो. आणि आपलं झोप बीप घेतलो मस्त. डायरेक्ट पाच वाजता उठलो, पाच साडेपाचला उठलो मनाली आली. आणि मग फ्रेश वगैरे झालो आणि आलो इकडे चालला. तर चला आपण भेटू व्हिडिओ मध्ये. राज शेवटपर्यंत नवीन चॅनल असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. बोलो बोल जरा.
मी नाही बोलणार, मी चालते वेळेस बोलत नाही.
बर ठीक आहे. नुसतं लोकांचे ब्लॉग बघायचं आणि आपलं म्हणजे स्वतःच काहीतरी करायचं नाही, ब्लॉग बनायचं नाही, हे नाही ते करायचं. मी जर काही करत असलो ना तर त्याच्यामध्ये अडथळा आणायचा आणि तो असं पूर्णपणे हे करून टाकायचा. असा आमचा मनालीचा ही आहे. नुसतं लोकांचं बघायचे थोबडे मोबाईल मध्ये, आपलं काय नाही करायचं. आपलं लोकांनी काहीतरी चांगलं बघितलं पाहिजे, काहीतरी आपल्याकडून शिकला शिक शिकता आलं पाहिजे त्यांना. असं काहीतरी नाहीच ना, तसं बोलताच येत नाही ना काय, त्याच्याबद्दल असं आहे येड्याचं डोकं. तर चला आपल्याला इथं आपण आता ग्रामपंचायत पशी आलो. तुम्हाला मी सांगतो, आपलं उरणचं इथलं केगावचं ग्रामपंचायत आहे. तर इथं ग्रामपंचायतच्या ऐन थोडस साईडला तिथं पाटील चायनीजचं दुकान आहे गाडा. इकडं स्नॅक्स वगैरे असतंय. आणि ह्याच्याच पुढे इथं का नाही मच्छीचं थोडस दुकान स्टॉल लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ठेवलं. तर आपण आता काय घेतलं का म्हणे, बोंबील. बोंबील का?
बोंबील नाही, जवळा जवळा नाही.
हा जवळा नाही, काय सुकट.
हा.
तर सुकट घेतल्या, सुकट मस्तपैकी. आता का नाही घरी गेल्यानंतर एकदम त्याचं मस्त असं फ्राय करतो आपण घरी गेल्यानंतर. तर तुम्ही तुम्हाला जर बघायचं असेल ना सुकट कशी असते आणि तशी जी भाजी करतात किंवा काय आम्ही जी करणार आहोत ती जर बघायचं असेल शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. लगेच आपण घरी गेल्यानंतर तयारीला लागायचे त्या, कारण फटाफट लवकर लवकर जेवून अजून वॉकिंगला यायचे परत. तर सकाळी गेलो नव्हतो वॉकिंगला, त्याच्याबद्दल ही असा लफडा झालाय. तर चला व्हिडिओ मध्ये राहा शेवटपर्यंत.
तर इथं आपण दुकान इथं आलेलो आहे, थोडंफार किराणा वगैरे भरून घेऊ आपण. बघू शकताय अशा पद्धतीनं मनाली दुसऱ्याचं ब्लॉग बघते. इकडे बघ, दोन शब्द बोला जरा काहीतरी आपल्या ब्लॉग मध्ये.
फॅन आहे ते माझे, सॉरी मी त्यांची फॅन आहे.
बघा का असे उलट शब्द बोलते. तर आता काय खाताय तू?
लस्सी.
हा ठीक आहे, चला.
तरी Sukat आहे मित्रांनो, आणि छोटे छोटे मासे असते ती Sukat त्या माशाचं नाव आहे. तर हे वाळलेले मासे असतात, वाळवलेले. तर हे त्याचे पाय आणि जे पंख विंक किंवा मुंडकं असते ती साईडला काढून, म्हणजे ती खायचं नसते आणि ती बाकीचं वस्तू खायचं. तर मस्तपैकी गॅस पेटवला आणि इकडं भातासाठी आपण पातेलं ठेवलेलं आहे, याच्यात थोडं तेल टाकलं. मग नंतर पुन्हा त्याला थोडेसे चार पाच पाकळ्या लसणाच्या मस्त याला चेंदा विंदा करून घेतला. त्याच्यामध्ये पुन्हा तेलाच्या पातेल्यामध्ये थोडेसे जिरे टाकले, जिरा भात करायचा होता आपल्याला. तर मग इकडं तेल वगैरे तापल्यानंतर त्याच्यामध्ये अजून लसणच्या पाकळ्या टाकल्या. मग इकडं आपण ती जी भात आपण घेतलेला होता ते सगळं धुवून तांदूळ, ते कोलमचे तांदूळ आहेत त्याच्यात टाकले. तर ती बघुण्यामध्ये टाकल्यानंतर तांदूळ त्याला मस्तपैकी हलवून घेतलं, जे की सर्व तेल वगैरे त्याला लागलं पाहिजे. आणि थोडं आणि सकाळची सोयाबीनची भाजी होती ती पण टाकली आणि थोडंसं मीठ टाकून मस्तपैकी त्याला हलवून घेतलं. आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या साईडला इकडे तवा ठेवला, गॅस पेटवला. मग तिकडं आपल्याला Sukat करायची होती ती. आणि मग इकडं कांदा घेतला, कांदा विंदा फ्राय करून मस्तपैकी घेतला, बघू शकता तुम्ही. मग त्यानंतर पुन्हा इकडं आपला भात पण शिजत होता. मग इकडं कांदा वगैरे थोडासा परतून घेतला. मग त्यात टमाटर टाकलं, टमाटर पण मस्तपैकी परतून घेतलो. मग त्यामध्ये थोडंसं हळद टाकलो, हळद टाकलो, मिरच्या टाकलो, मग आपले लाल मिरचू टाकलो, मग थोडंसं मीठ टाकलो चवीनुसार. मग मस्तपैकी त्यांना एकजीव केला आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याला ते Sukat टाकली. तर बघू शकता Sukat मस्तपैकी त्याला इकडे तिकडे हलवून घ्यायचं. तर तिकडे आपला भात आणि ही तुम्हाला दिसते Sukat, कांदा बिंदा, कसं झालं जेवण बघा तुम्ही. तर खाताना तर एकदम चविष्ट आणि एकदम भारी होतं, तुम्हाला खरंच सांगतो, एक नंबर जेवण झालेलं. तर मनाली आणि मी पण दोघांना पण आम्ही जेवण मस्त केलो. तर सुकटचे म्हणजे सर्व गोष्टी एकदम मीठ मिरचू ज्या पण गोष्टी असतात, मसाले वगैरे सर्व मसाले वगैरे काय नाही, फक्त मीठ मिरचू आणि लसणाची पाकळी ह्याचं एवढंच टाकायचं, बस एक नंबर होते.
तर रात्रीचे साडेनऊ वाजलेत आता आणि आम्ही आता मस्तपैकी आता चालायला बाहेर आलोत. आता मस्त पंधरा एक पंधरा वीस मिनिटं अर्धा तास जवळपास आम्ही चलू आणि मग घरी जाऊ. आणि मस्तपैकी आता थंडी पण वाजत आहे इकडे, आपल्या गावाकडे तर लईच थंडी असेल. आणि मी स्वेटर बिटर काय नाही घातलं होता. आणि आता जेवण बिवण झालं मस्तपैकी, जेवण तर एक नंबर झालं तुम्हाला सांगतो. ते अरे या इकडं लाईटीचा एक प्रॉब्लेम आहे. लाईटी आहेत परंतु तेवढा फोकस नाही. त्याच्याबद्दल जरा रस्त्यानं जरा अंधारच आहे जास्त जास्त प्रमाणामध्ये, त्यामुळे जरा भी- भीती वाटते इकडे चालते वेळेस. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नवीन चॅनल असताल तर सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.